सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि एक छान लेख वाचण्यात आलाय. सुनील जाधव जे पुण्याला असतात त्यांचा एक लेख आहे, संवाद थांबला की नातं मरतं, ते एकांताच्या पलीकडचं सत्य. नाती म्हणजे केवळ दोन व्यक्तींच्या भेटीचा योग नाही, तर ती दोन मनांमधल्या संवादाची गुंफण असते. संवाद हा नात्याचा प्राणवायू. शब्दांची देवाणघेवाण, नजरेतला स्नेह, हसण्यात दडलेली आपुलकी, हाच तो गूढ दुवा जो दोन हृदयांना जोडतो. पण जेव्हा संवाद थांबतो तेव्हा न कळत सगळं थांबायला लागतं. सुरुवातीला संवादात थोडं अंतर पडतं. एखादा कॉल चुकतो, एखादं उत्तर उशिरा येतं आणि आपण म्हणतो काही नाही, व्यस्त असतील. पण काळ जसा जसा पुढे सरकतो तसं तसं हे काही नाही एक दिवस आता काही उरलं नाही यामध्ये बदलतं. संवाद हरवला की नातं श्वास घ्यायचं विसरतं. ज्यांच्या बोलण्यातून प्रेम वाहत असे तिथे आता केवळ शांतता राज्य करते. त्या शांततेचा आवाज इतका तीव्र असतो की मनाचा प्रत्येक कोपरा हादरतो. कारण जेव्हा शब्द बोलले जात नाहीत तेव्हा मन बोलायला लागतं, पण त्या मनाच्या भाषेला कोणी ऐकत नाही. नात्यात संवाद थांबतो तेव्हा गैरसमजांची मुळं वाढतात. एकेकाळी विश्वासाची झाडं लावणारे हात आता संशयाची बीजं पेरू लागतात आणि मग सुरू होतात वाद, आरोप आणि अश्रूंचे हुंदके. या हुंदक्यांमध्ये दडलेली असते अनकथित वेदना. आपण काहीतरी वाचवू शकलो असतो का, असा एकच प्रश्न मनाला खात राहतो. विश्वास हा एक नाजूक धागा असतो. एकदा तुटला की पुन्हा जोडला जातो, पण गाठ मात्र कायम राहते. त्या गाठीमध्ये साठलेलं असतं न बोललेलं राग, न दिसलेलं दुःख, न स्वीकारलेली हळहळ. अशा वेळेस मन पुन्हा बोलायला धजत नाही, कारण भीती असते पुन्हा कोणीतरी सोडून जाईल की काय. आणि मग उरतो फक्त एकांत. हा एकांत म्हणजे शांततेचं कारागृह, जिथे आठवणी कैद होतात आणि मन रोज त्याच भिंतींवर डोकं आपटत राहतं.
तो एकांत नात्याचा शेवट नसतो, पण त्याच्या शेवटाची ती साक्ष असते. ज्या जागी कधी प्रेमाचं घर होतं तिथे आता रिकामपणाचं वादळ असतं. पण या सर्वातून एक शहाणपणाचा धडा मिळतो. संवाद हा नात्याचा श्वास आहे आणि जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत जीवन आहे. एखादं नातं वाचवायचं असेल तर बोलणं सुरू ठेवा. गैरसमजांच्या भिंतींपेक्षा शब्दांचे पूल अधिक मजबूत असतात. प्रेम व्यक्त करा, भावना जपा, कारण कळेल कधीतरी या वाटेत अनेक नाती हरवून जातात. शेवटी एवढंच, जेव्हा संवाद संपतो तेव्हा फक्त वाक्य थांबत नाहीत, थांबतं एक आयुष्य, एक नातं आणि एका मनाचा उरलेला धडधडता भाग. म्हणून जे आपलं आहे त्याच्याशी बोला, कारण शब्द संपले की नाती टिकत नाहीत, फक्त आठवणी जगतात. सुनीलजी, खरंच अगदी बरोबर आहे. कारण एका बाजूने फक्त आपण बोलत राहिलो आणि दुसरीकडनं जर त्याला काहीच रिस्पॉन्स नसेल तर ते नातं कसं टिकेल? थोडे दिवस आपण जसं तुम्ही म्हणालात तसं असेल, व्यस्त असतील समोरची माणसं असं म्हणू, पण सतत हे असं नाही चालत ना. आणि मग ते नातं संपुष्टातच येतं. अगदी पटतंय तुमचं म्हणणं मला. धन्यवाद. खूप छान पोस्ट वाचण्यात आली. सगळ्या श्रोतृवर्गाला पण ही नक्की आवडेल ह्याची मला खात्री आहे. धन्यवाद.